जय शिवराय मंडळी, आपण आज आहोत सुभाष चौकामध्ये. तर अ, या ठिकाणी राजेंद्र रमेश अ, वानपासरेवाले यांनी एक स्कीम ठेवली होती. अ, रयत शाळेच्या ग्राउंडवरती ती स्कीम होती, हजार रुपयाची पुढील खरेदी करा आणि एक कुपन मिळवा. जवळजवळ चारशे लोकांनी खरेदी केली होती, त्याच्यातून अकरा भाग्यवान विजेते याच्यामध्ये होते. तर पहिले एक, दोन आणि तीन हे जे विजेते आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अ, माझ्यासोबत अ, जासूद साहेब आहेत, त्यांना या ठिकाणी डबल डोअरचा फ्रीज लागलेला आहे. सर, काय सांगाल?
मस्त वाटते. मी याची अपेक्षा नव्हती केली की मला प्राईज भेटेल म्हणून. नाही, एकदम मस्त.
मग अ, पुढच्या वर्षी किती रुपयाची खरेदी कराल सर अजून?
नाही, करू ना, आपल्याला आवश्यकता आहे त्याप्रमाणे करू आपण.
तर अ, म्हणजे सरांकडे पण मी आल्या आल्या त्यांना म्हणलं, मला नाही वाटत तुम्हाला फ्रीजची आवश्यकता आहे म्हणून किंवा काय. <laughs> सरांकडे. सर, नाव काय आपलं?
अं, सुहास जाधव. अं, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस बक्षीस लागलंय पिठाची गिरणी. अं, ज्यावेळेस म्हणजे आम्ही अं, गणपतीची जी स्थापना करण्याची म्हणून जे वस्तूची खरेदी केली होती, पूजेचा सामान वगैरे, त्यावेळेस या गोष्टीचा विचार नव्हता केला की असं काही कुपन वगैरे असणार आहे, अशी सोडत असणार आहे. अं, तर हे घेतल्यानंतर आम्हाला कळालं होतं. ॲक्च्युली सामान घेतल्यानंतर त्यांनी ते कुपन दिलं होतं आणि आजची तारीख दिली होती सोडतची. अपेक्षा नव्हती तशी, अं, पण अं, योगायोगाने ते बक्षीस लागलं, फार छान वाटतंय. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरे. सर, काय सांगाल?
खूप छान वाटतंय की मनात पण नव्हतं की अं, असं बक्षीस लागेल.